नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय बनवते गायत्री जेवणाला?
ताई चिकनची भाजी बनवत आहे.
ताई चिकनची भाजी बनवत आहेत. इकडं आत्याच्या मुलीच्या घरी आलो आहेत मित्रांनो आम्ही. आता हे बघा, गायत्री इकडं मस्त चुलीवर जी आज भाकरी बनवते आणि तिकडे आत्याची मुलगी चिकन बनवते आणि इकडे ही माझी आजी बसली आहे. हे बघा, हे आमच्या लांबकणीची आजी आहे. <laughs> आजोबा गेलेत आजीला सोडून, आता आजी आहे. <laughs> आजोबा राहिले असतं तर बरं वाटलं असतं अजून. गायत्री, कसं वाटतंय मग गॅसवर जेवण बनवणं आणि चुलीवरती जेवण बनवणं?
एक नंबर.
एक नंबर.
मस्त.
मस्त वाटतंय ना?
खानदेशी जेवण.
खानदेशी जेवण, <laughs> आपलं लांबकणीचं जेवण. हं, तेच. आणि ते भाजी पण चुलीवरतीच बनवायची ना, मस्त लागते पण ना, चुलावरतीच ना. मग इथंच राहूया ना गायत्री आपण गावीच. हा, हिला नाही आवडत ना, ही बोलते मुंबईलाच राहूया म्हणे.
<laughs>
नाही वय, आई सांगे ना की म्हणे आपण गावले नको राहत म्हणे, मुंबईला राहत म्हणे. ही बघा, इकडे माझ्या आत्याची मुलगी आहे, यांच्याकडे आज जेवणाला आलोय आम्ही. <laughs> चिकन बनवलंय मस्त सोबत आईने. गायत्री बोलली की चला म्हणे, मला पण भाकरी वगैरे टाकायला मदत करायची आहे. चल म्हटलं, घेऊन जातो तुला. तरी बनवते आता, भाकरी बनवते ती. कशा भाकरी बनवल्यात कमेंट्स करून नक्की सांगा. एवढा इथं हे भाकरी बनवल्याला. <laughs> तुला आवडत? कशी बनाय राणी मा जेवण? गायत्री, भाकरी कशा बनाय राणी?
मस्त.
मस्त बनाय राणी ना?
एकदम मस्त आहे.
मस्त आहेत ना?
दोन मी बनवले. नाही, पण मस्त आहेत.
मस्त आहेत ना भाकरी? काय त्या गॅसवरचे एवढे काय चांगले नाही लागत, हे मस्त उलट खायला लागतात ते. मग खेड्यावरची भाकरी.
बस ताई. बस. कामा पाहिजेत ना. बस.
कितला बनाया टोटल?
सहा.
सहा भाकरी ना, मग काय एक एक कितला जण घेत आपण, भात येत त्यामा परत. हा, आणि भाजी कोण बनवणार, गायत्री की सोबत आहे?
नाही.
अच्छा, गावाकडची भाजी चुलावरतीच बनवशात ना? हां, चला मग चुल्यावरतीच आता मस्त भाजी खायची आहे. तर बघू, कमेंट्स करून नक्की सांगा गायत्रीला भाकरी जमतात की नाही असं. <laughs> गायत्री तर बनवते भाकरी. आता या आम्ही आलोय तिकडं गावी, अजून 2-3 दिवस थांबणार आहेत. आपल्याला कधी जायचं आहे गायत्री?
तुमच्यावर आहे आता, कधी सांगतात तुम्ही.
मग तुला मी 1-2 महिने नाही घेऊन जाणार, 1-2 महिने इथंच राहशील.
मग राहायलाच लागेल, आपलं गाव आहे तर.
हा.
आणि जर कायम राहावं लागलं तर
मग राहू देऊ का तुमकडे राहू देऊ?
राहू दे ना बाबा.
राहू देऊ वाटेच.
हा,
राहा मग गायत्री तू इथंच. हा.
हा, जाऊ तू.
मला यायलाच लागेल ना, तुम्ही नाही आले तरी.
हा.
मला यायलाच लागेल ना.
हा, मग म्हणा म्हण डबा कोण बनाय बाई? हा? मेस लायलीस?
कॅन्टीनला खायचं तुम्ही.
मी कॅन्टीनला खाऊ.
हा, मी पण जाईन.
हा, चालेल चालेल मग.
हा, खरोखर सांगते हा.
हा, चालेल, राहा ना मग, मी कुठे नाही म्हणतोय. राहा राहा तू इथं, <laughs> मी जातो तिथं. चालेल बाई मा, टाटा कर देतो एकदा, हा झालाय ते. हा, टाटा टाटा. चला, बाय बाय करा सोबत आई. बाय बाय, बाय बाय कर गायत्री. लाईक करा, शेअर करा आणि
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. माडे सासू वगैरे बसलेत, पदर बिदर काय डोकावर त्या डोका आतेली ना पदर.
आजी म्हणतो पदर होता ना.
हा, मग होता पदर. ठीक आहे, चालेल. चल, बाय बाय कर गायत्री. Bye bye.
जागा माहिती म्हणे.
कोण सांग राहत?
त्या कोण बाई?
हा.
सासू डोकावर ना पासून मध्ये नाही पडू दे.
हा, ते
राहाव नको राहाव.
हा हा.
डोकावर ना पडून नाही पडस ते.
हा हा <laughs> मुंबई जाणं आहे आपले, चटका लायली. चालेल मित्रांनो, चला बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.